नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. दुष्काळाची जखम भरणार मालेगावसाठी एकशे आठ कोटींचा निधी. बळीराजा सुखावणार, येवला, मालेगाव, सिन्नर तालुक्यांचा समावेश. शेतकऱ्यांसाठी ड्रोनद्वारे फवारणी ठरणार वरदान. केंद्र शासन आणि आर सी एफचा पुढाकार. खरेदीसाठी पन्नास टक्के सबसिडी, दहा मिनिटात एक एकरची होते फवारणी. नाशिक जिल्ह्यात कांद्याची केंद्रीय पथकाकडून पाहणी. दिंडोरी, कळवणमध्ये उत्पादनाबाबत घेतली माहिती. वन्य प्राण्यांचा हैदोस, हरभरा पिकाची नासाडी, शेतकरी त्रस्त. वाडेगाव परिसरातील चित्र, वनविभागाचे दुर्लक्ष, अडचणी वाढल्या. व्यापाऱ्यांचा माल ओट्यावर, शेतकऱ्यांचा जमिनीवर. बाजार समिती प्रशासन अपेक्षित सोयी सुविधा पुरवण्यास असमर्थ. पाच हजार शेतकरी अद्यापही कांदा अनुदानापासून वंचितच. बळीराजाला फटका. उतार्यावर नोंद नसल्याचे अन खाते क्रमांक चुकल्याचे सांगतात. किसान पेन्शन घेतली पण एक कोटी कधी भरणार, वसुली होईना. अपात्र शेतकरी नोटीसला जुमानेना. हमीभावाबाबत शेतकरी संभ्रमात. बाजार समितीने कापूस खरेदी केली बंद. शहादा बाजार समिती व्यापारी व शेतकरी वादाचाही किनार, आज बैठकीची शक्यता. मोसंबीपेक्षा संत्रा स्वस्त, सत्तर रुपयात किलोभर, शेतकऱ्यांना मिळतो अल्पदर. राजस्थानच्या नागपुरी व किन्नो संत्र्यांचे आव्हान. पक्के घर नाही, घरकुलासाठी अनुदान, तुम्ही अर्ज केला का? नंदुरबार जिल्ह्यात एक लाख घरकुल पूर्ण, नऊ हजार घरांचे काम सुरूच. दर्जाच्या कारणावरून सी सी आयचा खरेदीला नकार. काकुतीस आलेल्या शेतकऱ्यांनी विकला पाच हजार तीनशेच्या दराने कापूस. आवक घटल्याने आठवडे बाजारात लसूण झाला पाचशे रुपये किलो. ग्राहकांची लसणाऐवजी कांद्याला मागणी. जवळे येथील किरकोळ बाजारात लसणाची आतापर्यंत उच्चांकी दराने विक्री. शासकीय कांदा खरेदी उरली केवळ नावापुरती, पैसे वेळेवर मिळेनात, शेतकरी कंपन्या संकटात. कापूस हमी भावाच्या फक्त घोषणाच, खानदेशात आवक टिकून, खेडा खरेदीत निच्चांकी दर. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.